Kalyan Dombivli महापालिकेच्या लिपिकासह निवृत्त कर्मचाऱ्याला लाच घेताना अटक करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबतची तक्रार दाखल झाल्यानंतर thane लाचलुचपत प्रतिबंध विभागाने ही मोठी कारवाई केली. राहत्या घराला मालमत्ता कराची आकारणी करण्याच्या बदल्यात 50,000ची लाच स्वीकारताना पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महालेसह निवृत्त कर्मचारी सूर्यकांत कर्डक या दोघांना thane अँटी करप्शनच्या पथकाने केडीएमसीच्या एच वॉर्डात रंगेहात अटक केली आहे. डोंबिवली पश्चिमेकडील राहणाऱ्या तक्रारदाराने कर्डक यांना घराला मालमत्ता कराची आकारणी करण्यासाठी पैसे दिले होते. मात्र तरीही त्याने कर आकारणी केली नव्हती. यामुळे संतापलेल्या तक्रारदाराने त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. तसेच आपण निवृत्त झालेले असल्याने संबंधित अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतील अशी बतावणी करून त्याने पुन्हा तक्रारदाराकडे 50,000 रुपयांची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने thane अँटी करप्शन विभागाकडे तक्रार केली. हे पैसे कर्डकच्या वतीने पालिकेचे वरिष्ठ लिपिक योगेश महाले यांनी स्वीकारताच अँटी करप्शन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या दोघांनाही अटक केली.